नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTV मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा विनंती, आणि आज दोन विनंती आहेत. एक म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा. मला असं लक्षात आलं की काही प्रेक्षक हे व्हिडिओ पूर्ण न बघताच कमेंट्स करतात आणि म्हणून नेमका त्या व्हिडिओचा, त्या विश्लेषणाचा अर्थ काय ते माहिती न होताच बिलकुल त्या व्हिडिओमध्ये असलेले विश्लेषणाच्या उलट्या प्रतिक्रिया मला त्यांच्या दिसतात. आणि दुसरं ते नेहमीचं आव्हान, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण ही जी गोष्ट आहे ना ही तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जीवनाशी निगडीत आहे. आणि म्हणून ज्यांना असं वाटतं की आपल्या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री कोण, कोणाला किती मंत्रिपदं मिळणार आहे, ते महत्त्वाचंच आहे, कारण राजकारण हे सर्वव्यापी आहे, जीवनाच्या प्रत्येक अंगाशी ते निगडीत आहे. <clears throat> त्यामुळे कोणाची इच्छा असो किंवा नसो, पण आपल्याला राजकीय भागाचं विश्लेषण करतच राहावं लागेल. पण त्याहून महत्त्वाची काय गोष्ट आहे तर ही आहे GDP, gross domestic product. कारण मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे आणि अर्थशास्त्र हे ज्याला कळतं त्याला राजकारणातले सगळेच अंग समजून घ्यायला मदत होते असं माझं मत आहे. त्यामुळे मी नेहमी हा प्रयत्न करतो की जगात आर्थिकदृष्ट्या काय चाललेलं आहे, भारतात काय चाललंय, आणि जेव्हा 5.4% गेल्या 6 महिन्यातला आपल्या देशाचा विकासाचा वाढीचा दर म्हणजे काय, तर महाराष्ट्र किंवा एका विशिष्ट सीमेअंतर्गत जेवढी म्हणून उत्पादनं होतात, जेवढ्या म्हणून सेवा असतात, त्याच्यामध्ये किती वाढ झालेली आहे त्याबद्दलचं एक सर्वसाधारण इंडिकेशन असतं आणि ते आंतरराष्ट्रीय मानकावरती केलं जातं. माझं थोडंसं त्याबद्दलचं आकलन वेगळं आहे, पण तरीसुद्धा आपण जेव्हा भारतीय अर्थव्यवस्था ही ह्या वेळेला गेल्या 6 महिन्यामध्ये केवळ 5.4%च वाढलेली आहे आणि वेगवेगळ्या घटकामुळं ह्याला जो काही ब्रेक बसलाय ते पाहता महाराष्ट्रासाठी ही खूप चिंताजनक गोष्ट आहे. आठवा कालची मुख्यमंत्र्यांनी आपल्याच मूळ गावी घेतलेली पत्रकार परिषद, कारण हे राजकारण समजल्याशिवाय तुम्हाला ह्या आर्थिक विकास वाढीचा जो संदर्भ आहे तो लक्षात नाही येणार. त्यांनी काय सांगितलं तर मी महाराष्ट्राच्या मनातला मुख्यमंत्री आहे असं सुतोवाच करत असताना आपण समाजातल्या किती वेगवेगळ्या घटकांना काय काय स्वरूपाची मदत केलेली आहे ह्याबद्दलचं त्यांनी विश्लेषण केलं आणि खरी गोम तिथेच आहे. कारण जेव्हा लाडक्या बहीण योजनेसाठी तुम्ही 45,000 कोटी रुपयाची तरतूद केली आहे, त्याशिवाय तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या घोषणा तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये दिलेल्या आहेत, आणि पुन्हा सांगतो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण अर्थशास्त्र आणि राजकारण ज्याला पॉलिटिकल इकॉनॉमी म्हणतो, कारण ही पॉलिटिकल इकॉनॉमी आहे, कुठलाही सुज्ञ मनुष्य, बरं हे आज आम्ही बोलतो असं नाहीये, शरद पवारापासूनच ते सत्ताधारी घटकातल्या प्रत्येक लोकांना मी हे विचारले की एक पत्रकार म्हणून लाडकी बहीणसारखी योजना ही अत्यंत अडचणीची आहे, महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीमध्ये खीळ घालणारी, हे माहिती असून सुद्धा तुम्ही त्याला प्रतिवाद काय केला तर नवीन योजना आणून, आणि सरकारच्या पातळीवरती तर लाडक्या बहीण योजनेचा सरकारी पैशानं जाहिरातीच्या माध्यमातून अधिकात अधिक लोकांपर्यंत केलेला प्रसार आणि प्रचार आणि त्या योग्य मिळालेली मतं आपल्याला दिसली. पण चिंता ही आहे की महाराष्ट्रामध्ये आता जे काही 7 लाख कोटी रुपयाचं कर्ज अधिकृतपणे घोषित केलंय आपण, त्याच्याशिवाय ह्या सगळ्या योजनांसाठी किमान 1.5 ते 2 लाख कोटी रुपयांची गरज आहे. कारण तुम्हाला आणखी शेतकऱ्यांना तुम्ही आश्वासित केलेलं कर्जमाफी द्यायची आहे, सोयाबीन उत्पादकांना 6,000 रुपयाची जी हमी आहे ती द्यायची आहे आणि तत्सम अनेक गोष्टी आहेत. पण आता हाच जो देशाच्या विकास वाढीचा दर आहे त्याच्यातला एक अत्यंत महत्वाचा भाग आहे ज्याला कॅपेक्स म्हणतो आपण, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट ऑन इन्फ्रा, पायाभूत सुविधेवरती जी तुम्हाला शासनानं करण्याची आवश्यक असलेली गुंतवणूक. कारण सरकार जेव्हा नरेंद्र मोदी यांचं सरकार आलं तेव्हा त्यांनी कॅपेक्सवरती म्हणजे पायाभूत सुविधेवरती खूप भर दिला. म्हणजे त्याच्यात पोर्ट बिल्डिंग असेल, एअरपोर्ट बिल्डिंग असेल, कार्गो बिल्डिंग असेल, इन्फ्रास्ट्रक्चर्स वेगवेगळ्या पद्धतीची, रस्त्यांची पाया बांधणी असेल, हे ह्या सगळ्या गोष्टीवरती या सरकारनं खूप भर दिला आणि म्हणूनच 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं वगैरे आपण उद्दिष्ट ठेवलंय. पण आता मी जी आकडेवारी सांगणार आहे, आता हे कॅपेक्स नेमकं आणि त्यात महाराष्ट्राचं काय कॉन्ट्रीब्युशन असायला हवं होतं, काय असणार नाही, काय नसण्याची दाट शक्यता आहे. कारण हा जो काही 5.4% गेल्या 6 महिन्यातल्या आपल्या विकास वाढीचा दर आहे, म्हणजे आपल्या देशामध्ये जी 100 रुपयाची मूल्य असलेली सगळी मिळून वस्तू तयार झालेली आहे त्याच्यात किती भर पडली तर 5.4%ची भर पडली. अपेक्षा होती 8 टक्क्याची, अगदी कमीत कमी आरबीआय आणि तत्सम संस्थांनी केलेलं आकलन सुद्धा 6.5 टक्क्यांचं होतं, त्यात 1 टक्क्यांची आपली घसरण झालेली आहे आणि ती फार चिंताजनक आहे. आता हा जो दर आपला घसरला, जे वेगळे 9 कॉम्पोनंट्स आहेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे मॅन्युफॅक्चरिंग, ज्याच्यातनं पुण्यासारख्या शहरात मी जिथे आता बसलोय त्या पुण्यासारख्या शहरामध्ये लाखो तरुणांना रोजगार मिळतो, त्या मॅन्युफॅक्चरिंग आणि मायनिंग आणि इन्व्हेस्टमेंट सेगमेंट. मायनिंग म्हणजे मायनिंगला अर्थात जो फटका बसला तो मुख्यत्वे जे अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं विजेचंही उत्पादन आपलं घटलं, कारण तुम्हाला फारसा तिथे वावच नव्हता अतिरिक्त झालेल्या पावसामुळं, परंतु मॅन्युफॅक्चरिंग घटलंय आणि ते मागच्या तुलनेमध्ये इतकं घटलंय की आता खरं म्हणजे ह्याबद्दलचे आकडे यायला लागतील की मॅन्युफॅक्चरिंग घटल्यामुळं किती जणांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. सुदैवानं तसं होऊ नये अशी मी अपेक्षा धरतो. पण मला जे महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये वाटतं आहे ते म्हणजे investment segment that were doing well last fiscal slowed sharply in the second quarter. Some of these weaknesses can be attributed to cyclical factors such as higher interest rates and lower fiscal stimulus. याच्यामध्ये central government had spent only 37% of its capital expenditure budget and 15 major states had spent only 30%. आणि हे फार चिंताजनक आहे.
आत्ता गेल्या 6 महिन्यामध्ये सरकारने कॅपिटल इन्व्हेस्टमेंट, जी कॅपेक्स आपण ज्याला म्हणतो, त्याच्यातले फक्त 37% पैसे खर्च केलेले आहेत. एकतर निवडणुकीचा माहोल केंद्रीय पातळीवरती पण होता आणि देशाच्याही अनेक राज्यामध्ये होता. पण जर केंद्र सरकारच त्यांनी काही 1 लाख कोटी किंवा 2 लाख कोटी किंवा 100 लाख कोटी रुपये जे काही whatever they have promised in the budget, त्यापैकी फक्त 37%च त्यांनी प्रत्यक्षामध्ये खर्च केलेले आहेत. आणि 15 तर अशी राज्य आहेत त्या देशातली की ज्यांनी केवळ 30% स्वतःच्या बजेटमध्ये जे प्रॉमिस केलं होतं कॅपिटल इन्व्हेस्टमेंटमध्ये, त्यातले फक्त 30% प्रत्यक्षामध्ये खर्च केले गेल्या 6 महिन्यात. म्हणजे उर्वरित 6 महिन्यात केंद्र सरकारला 65% आणि ह्या 15 मोठ्या राज्य सरकारना 70% पैसे खर्च करायला लागतील, which is almost impossible. आणि महाराष्ट्राचा यातला वाटा आणि चिंता हीच आहे की महाराष्ट्रासारखं जे लिडिंग स्टेट आहे, त्या लिडिंग स्टेटनी निवडणुकीच्या आधी ज्या ज्या काही गोष्टी मतदारांना आश्वासित केलेल्या आहेत त्या पाहता, महाराष्ट्र राज्यावरचं सध्याचं कर्ज पाहता, येणाऱ्या मुख्यमंत्र्यासमोर काय काय आव्हान असतील हे आत्ताचेच काळजीवाहू मुख्यमंत्री स्वतः सांगत असताना आणि विरोधी पक्षात मी काल जयंत पाटलांची प्रेस कॉन्फरन्स ऐकली आणि त्या प्रेस कॉन्फरन्सेसमध्ये ते आर्थिक अंगाने सरकारला बोचरी टीका करताना मला दिसले आणि हे प्रचंड मोठं चॅलेंज या सरकारसमोर असणार आहे. आणि जे चॅलेंज जर तुम्ही अत्यंत मोठी आर्थिक शिस्त जरी लावली तर त्या आर्थिक शिस्तीनंतर सुद्धा किमान 2.5 ते 3 वर्ष लागणार आहेत महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाचा जो गाढा आहे तो गाढा सुरळीत करायला. मुद्दा क्रमांक 1, महाराष्ट्रानं कारण महसुली आपलं जे उत्पन्न आहे ते तर काही वाढायचं काही कारण नाही, जे आहे तेवढंच आहे. त्याच्यात काय फार फार तर वाढ होईल. आपण आता काय मधल्या काळामध्ये लिकरचे रेट्स वाढवलेले आहेत, मधल्या काळामध्ये आपण स्टॅम्प ड्युटीज वाढवले आहेत, आता बातम्या येतात की ST महामंडळाचा प्रवास वाढवू शकतो. ह्या गोष्टीतनं तुम्ही महसुली उत्पन्न वाढवण्याचा फार तर प्रयत्न करू शकता. कारण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मी आता जीएसटीचं कलेक्शन बघत होतो की जीएसटीचं कलेक्शन निश्चित वाढलं. त्याचं मुख्य कारण मधल्या काळामध्ये जो आपला दिवाळी आणि याचा हंगाम होता त्याच्यानंतर ज्या काही बाजारात झालेल्या असतील उलाढाली ते आहे. आताही मी बघितलं की शेती क्षेत्रामध्ये जे रुरल कन्झम्पशन आहे, जे ज्याच्यात मुख्य भार हा शेतीचा असतो, ते व्यवस्थित आहे. शेती क्षेत्राचाही आत्ता जो विकासाचा दर आहे तो चांगला आहे compare to any other sector. पण हे पुन्हा सायकलिकल आहे आणि शेती क्षेत्रातल्या विकासाला ज्या काही सगळ्या मर्यादा आहेत ते गृहीत धरून आत्ता महाराष्ट्रासमोरची जी आव्हानं आहेत ती हीच असणार आहेत की जी काही तुम्ही जी काही आश्वासनं दिलेली आहेत त्याची पूर्तता करायची आहे. लाडक्या बहिणींना 1500च्या ऐवजी 2100 रुपये द्यायचे, म्हणजे आधीचेच 45,000 कोटी रुपयामध्ये काही ना काही तर भर पडणार आहे, ती 50,000 कोटीची होईल. शेतकऱ्यांच्या वीज माफी संदर्भातला मुद्दा, हे फक्त शेतकऱ्यांशी निगडीत नाहीये, समाजातल्या प्रत्येक घटकाला काही ना काहीतरी आश्वासन या सरकारनं दिले. आणि याच्याबद्दलचं काउंटर आर्ग्युमेंट काय होती तेव्हा, जेव्हा जेव्हा सरकारला हा प्रश्न विचारला गेला तेव्हा आम्ही उत्पन्नाचे स्रोत वाढवू. काय वाढवणार आहेत? एक तर तुम्ही टॅक्स वाढ करणार, भाडे वाढ करणार, याच्यापेक्षा वेगळं काही सरकारकडं ऑप्शन्स नाही आहेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती कॅपेक्समधली इन्व्हेस्टमेंट. कॅपिटल इन्व्हेस्टमेंटमध्ये जर महाराष्ट्रासारखं मोठं राज्य मागं सरकलं तर त्या राज्यातला परिणाम हा सगळ्यात थेट काय होईल तर ऑब्व्हियसली रोजगार निर्मितीवरती होईल. कधी नव्हे ते तुमचं जे कन्स्ट्रक्शन सेक्टर आहे, जिथे बांधकाम होतात, त्याच्यात निगेटिव्ह, त्याच्यातला स्लो डाऊन आहे, तो स्लो डाऊन हा इनडायरेक्ट इफेक्ट करेल तो वेगवेगळ्या घटकावरती. कारण मग त्याच्यात तुमचे अकुशल कामगार असतात, तुमच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या बांधकामावरती जो परिणाम होतो त्याचा सिमेंट, स्टील, तत्सम वीट उद्योग सगळ्या गोष्टीवरती तो परिणाम होतो. आणि आजपर्यंत तरी हा बांधकाम व्यवसायामध्ये इतका निगेटिव्ह इफेक्ट बघितला नव्हता, पण तो आता निगेटिव्ह इफेक्ट आहे. कुठे कुठे निगेटिव्ह इफेक्ट आहे तर मॅन्युफॅक्चरिंग, मायनिंग आणि इन्व्हेस्टमेंट जी म्हटलं मी की सेंट्रल गव्हर्नमेंटची गुंतवणूक फार कमी झालेली आहे. फक्त सर्व्हिसेस आणि ॲग्रिकल्चर जे वेगवेगळ्या सेवा आहेत त्या सेवा क्षेत्रामध्ये आणि शेती क्षेत्रामध्ये अजून ह्या दोन क्षेत्रांनी या देशाच्या विकासाला अजूनही तारून ठेवलेलं आहे. अर्थात पुन्हा काही गोष्टी सरकारनं केल्या, म्हणजे आरबीआयनं जर त्यांच्या कॅश CRR मध्ये काही बदल केले, त्यामुळं बाजारामध्ये पैसा आला. जर बाजारात पैसा आला आणि कमी व्याजदरानं जर होम लोन मिळायला लागली तर पुन्हा बांधकाम क्षेत्रातली जी मागणी आहे ती वाढवू शकते. हे मान्य जरी केलं तरी महाराष्ट्रासारख्या राज्य सरकारसमोर आता मोठं आव्हान असणार आहे ते आर्थिक शिस्तीचं, आणि त्याचे परिणाम हे प्रत्येकाच्या हाऊसहोल्डवरती, प्रत्येकाच्या घरावरती होणार आहेत. आणि म्हणूनच आपण सतत त्या निवडणुकीच्या काळात म्हणत होतो की निवडणुका जिंकणं ही गोष्ट वेगळी आहे, पण त्या निवडणुकीच्या काळामध्ये दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करणं आणि त्यायोगे राज्य सरकारांचा कारभार उत्तम चालवणं हे प्रचंड मोठं आव्हान असणार आहे. आणि तेच आव्हान मुख्यमंत्री कोण आणि मंत्री कोण ह्याच्यापेक्षा फार मोठं आहे. कारण तुमची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट काय, प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट पण कमी झालेली, कॉर्पोरेट हाऊसेस आहेत त्यांना वेगवेगळ्या इन्सेंटिव्ह देऊन राज्य सरकार हे, केंद्र सरकार हे त्यांना उद्दीपित करतं की तुम्ही उद्योग व्यवसायामध्ये गुंतवणूक करा, त्यायोगे मग गुंतवणुकी यायला लागतात आणि त्यातनं रोजगार निर्मिती होते. तीही कॉर्पोरेट गुंतवणूक कमी झालेली आहे, सरकारची भांडवली गुंतवणूक कमी झाली आणि या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये दिसू शकतो. ते म्हणजे रोजगार निर्मिती कमी होईल, सरकारनं स्वतः आश्वासित केलेली जी शासकीय योजनांची, शासकीय नोकऱ्यांची भरती आहे ती कमी होताना दिसेल, शासकीय कर्मचाऱ्यांना तर सुद्धा ह्या ना त्या स्वरूपामध्ये त्याचा फटका बसणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पायाभूत सुविधेमध्ये महाराष्ट्र सरकारनं गुंतवणूक करायला हवी, कारण आपल्याकडचे तुम्ही आणि मी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्हा मुख्यालयाच्या आजूबाजूला राष्ट्रीय महामार्गांची संख्या वाढलेली आहे, पण ग्रामीण भागातल्या रस्ते कनेक्टिव्हिटीबद्दलची स्थिती काय आहे तर फारशी समाधानकारक नाहीये. जे राज्य रस्ते आहेत त्यांची अवस्था काय आहे ती फारशी समाधानकारक नाहीये. पायाभूत सुविधेमध्ये गुंतवणूक होताना दिसते आहे, समृद्धीसारखा महामार्ग झाला आहे, आता नवीन शक्तिपीठाला बळ मिळेल, पण त्याच्यामधनं येईल ती खाजगी गुंतवणूकदारांनी केलेली गुंतवणूक त्याला सुद्धा खूप मोठ्या मर्यादा आहेत. ह्या मर्यादेमध्ये ह्या सरकारला काम करावं लागणार आहे. म्हणजे महाराष्ट्र सरकारवरती असलेलं कर्ज आत्ता जे काही द्यायचं आहे ते सगळे साधारणतः 1.5 ते 2 लाख कोटी रुपये, आणि हे होत असताना ह्या सगळ्यांचा आपल्या राज्याच्या आर्थिक गाड्यावरती येणारा तणाव हा महाराष्ट्राच्या आजवरच्या राजकीय इतिहासातला सर्वात मोठा तणाव असणार आहे. आणि हे चिंताजनक आहे. हे चिंताजनक असणार आहे मुख्यमंत्र्यांसाठी, कारण त्यातनं सामाजिक असंतोष वाढू शकतो, त्यातनं बेरोजगारांचे नवनवीन प्रश्न आणि त्यातून निर्माण झालेले सामाजिक प्रश्न जे आत्ताच अकराळ विकराळ रूप घेऊन आहेत ते निर्माण होऊ शकतात. जर शेती क्षेत्राला दुर्दैवाने इकडे तिकडे काही गोष्टी घडल्या, कारण आता आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण बऱ्याच घडामोडी घडतात. डोनाल्ड ट्रम्प तिकडे अमेरिकेत विजयी झाल्यामुळं अमेरिकेत काय होईल माहीत नाही. तेच ज्या पद्धतीची युद्धसदृश परिस्थिती वेगवेगळ्या कॉन्टिनेंटमध्ये तयार होते आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही की पुढे काय होईल. या सगळ्यांचा परिणाम हा अल्टिमेटली महाराष्ट्राच्या राजकारणावरती आणि तुमच्या आणि माझ्या घरावरती होणार आहे. म्हणून हे आव्हान आहे. मुख्यमंत्री सक्षम असणं, त्या मुख्यमंत्र्यांनी सक्षम मंत्र्यांच्या माध्यमातून कारभार करणं हेच महाराष्ट्राला अपेक्षित आहे. त्यात मुख्यमंत्री कोण आहे हा मुद्दाच गौण आहे. त्याच्या समोरची आव्हानच इतकी मोठी आहेत की त्या आव्हानामधनं महाराष्ट्राला स्वतःची वाट काढत काढत पुढं जाणं हे फार आवश्यक असणार आहे. आणि त्यात केंद्र सरकार आणि RBI सारख्या संस्थांचा मोठा हातभार महाराष्ट्राला लागेल. आणि जेव्हा तुम्ही आर्थिक स्रोत वाढवू असं म्हणता तेव्हा त्या आर्थिक स्रोताचा, ज्याला इनडायरेक्ट टॅक्स आपण म्हणतो, अशा माध्यमातून गरीबातल्या गरीब वर्गावरती जो काही परिणाम होणार आहे तो आणखी वेगळा असेल आणि त्याचं सुद्धा आपण वेळोवेळी विश्लेषण करू. थांबूया आपण ते कमीत कमी वेळेमध्ये फार तांत्रिक गोष्टीची चर्चा न करता, जरी मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असलो तरीही साधारणपणे ह्या सगळ्या गोष्टीचे परिणाम महाराष्ट्रावरती काय होतील याची ही उकल केलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला त्याबद्दल धन्यवाद. आता हे व्हिडिओज तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण पुढची 5 वर्ष ह्याच मुद्द्यावरती आपल्याला चर्चा करावी लागणार आहे, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगू शकतो. सो थांबूया आपण इथे. आमचे हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. NDTV सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहे आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये महत्त्वाच्या काही सूचना असतील तर त्यासुद्धा जरूर करा, कारण त्या सूचना मी बघत असतो, ज्यातल्या महत्त्वाच्या आहेत त्याची जरूर नोंद घेत असतो. Thank you, धन्यवाद.